सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान माटीचा राजा. अशा मी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी प्रणाम करतो. हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते औरंग और शेर के बच्चे को छावा. अशा मी माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनाही कोटी कोटी प्रणाम करतो. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं आता आली बरदारी, या गाडीत माडीत आता शंकर मल्हारी. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, तुला मुभाच नव्हती र कुठं मंदिर चावडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. मित्रांनो, यावरून तुम्हा सगळ्यांना समजलेच असेल की आज जयंती आहे जगातील एकमेव व्यक्तीची, ज्याची जयंती एकशे पंचवीस देश साजरी करतात त्या विश्वरत्नाची, ज्याने वर्गाबाहेर बसून शिक्षण घेतले आणि त्यांनीच जगातील महान संविधान लिहिले त्या महामानवाची, अ, ज्यांनी रक्ताचा एक थेंब न सांडता सामाजिक, राजकीय, धार्मिक असे क्रांती घडवून आणले त्या क्रांतिकारकाची म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर यांची.